नमस्कार मित्रांनो, आत्ता आपण आहोत अ, विटा बसस्थानकावरती. थोड्याच वेळापूर्वी आपण तासगाव ते विटा असा संपूर्ण प्रवास केला. विटा येथे आज एकतीस मेला येण्याचं कारण म्हणजे उद्या एक जूनला आपल्या लालपरीचा वाढदिवस आहे व त्यानिमित्त आपण अ, विटा आगारची बस सजवायची आहे. त्यासाठी आपण येथे रात्री आलेलो आहोत. विटा बसस्थानक पाहू शकता. ही जी सव्वीस सत्त्याण्णव गाडी आहे, या गाडीनं आत्ता आपण अ, तासगाव ते विटा प्रवास केला. ही जी एकतीस चौदा गाडी आहे ती खानापूर विटा मुंबई गाडी आहे. रात्रीचे साडेआठ वाजलेत. विटा बसस्थानक या इकडे विटा आगार आहे. थोड्या वेळाने आपण आतमध्ये आगारामध्ये जाऊन बसची सजावट करणार आहोत. खानापूर विटा मुंबई, खानापूरमधून विटामध्ये येणार व विटातून मुंबई गाडी समोर लागल्या ती सांगली विटा बसस्थानक.
आता या गाडीची आपण सजावट करणार आहोत. एम एच वीस बी एल छत्तीस एकाहत्तर. बरोबर पंधरा दिवसापूर्वी याच गाडीचा आपण वाठार येथे व्हिडिओ केला होता, विटा ते कोल्हापूर या मार्गावरती असताना. अगोदर ही गाडी नांदेड विटा करायची, आता तिकडे खाजगी बसेस आहेत त्या रूटवरती. आता समोरच्या भागाला साखळ्या जोडलेल्या आहेत. या बाजूने आता रंगकाम करणार आहोत आपण. आता वरच्या बाजूला आपले श्लोक तसेच जे आपल्या ग्रुपचं नाव आहे व रेडियमचं काम इथे केलेलं आहे. अजून थोडं काम चालू आहे. या बाजूला पण आपले रंगकाम करायचे आहे अजून. आपली गाडी बाजूने रंगवायचे काम चालू आहे. या बाजूला आपण कलर देऊन झालेला आहे. समोर आपलं रेडियमचं काम झालेलं आहे व बाजूला रंगकाम चालू आहे. बंपरला अजून द्यायचं आहे.
रंगकाम सध्या चालू आहे.
श्री रेवण सिद्ध प्रसन्न. तसेच या बाजूला पण रंगकाम झालेलं आहे.